संघाचा मुळात सिद्धांत हाच आहे की हिंदू समाजातले अंतर्गत संघर्ष आहे ते वाढू द्यायचे नाहीत, ते सामाजिक समरसतेच्या सतरंजीखाली सारखे लोटत. एकीकडे मार्जिनलाइज समाजांना धाक आणि दुसरीकडे निवडक लोकांचं तुष्टीकरण, ही पुन्हा काँग्रेसची शैली आहे. परत देवेंद्र फडणवीस निमूटपणाने उपमुख्यमंत्री व्हायला तयार झाले. स्वाभिमानी माणूस म्हणला असता की मी आता एकदा मुख्यमंत्री राहिलोय ना, माझ्यावर ही पाळी आणू नका. मुळात संघाला विचारलं पाहिजे की तुम्हाला हेच हिंदुत्व म्हणजे तुम्हाला हेच अभिप्रेत आहे का? मोदींनी हा विचार केला पाहिजे. माझा उत्तराधिकारी कोण असेल, तो कसा असेल.
Pune hosts India's leading public policy experts and enthusiasts to drive change. Welcome to Pune Public Policy Festival, 19th and 20th January 2024 at Gokhale Institute of Politics and Economics, Pune. Register today at www.pppf.in.
उच्च शिक्षित असणं, डिग्री असणं म्हणजे राजमान्यता, म्हणजे समाजमान्यता, हे जे एक हायपोथेसिस किंवा हे जे एक सामान्य गुणधर्म आहे त्यालाच मोदी चॅलेंज करतात, हार्वर्ड व्हर्सेस हार्डवर्क अशी मांडणी करतात. तर मोदींनी प्रस्थापित व्यवस्थेला सातत्यानं चॅलेंज केले का? आणि चॅलेंजर लोकांना आवडत असतो, त्याच्यामुळं मोदींची 9 वर्षानंतरही लोकप्रियता आहे असं वाटतं का?
नाही, प्रस्तावित व्यवस्थेला कुठल्या चॅलेंज केलं त्यांनी? काँग्रेस कल्चर सगळं भाजपमध्ये आलं आहे. मोदींचं स्वतःचं कुटुंब नाही, एवढा जर त्यांचा वैयक्तिक भाग सोडला तर सगळीकडे घराणीच आहेत भाजपमध्ये सुद्धा. सगळीकडे भाजपमध्ये सगळीकडे मुठभरांच्या हातात सत्ता आहे. भाजपसुद्धा पॉप्युलिस्ट राजकारणच करतं आहे. आणि फॉरेन पॉलिसीमध्ये एक ते बालाकोटचं, जे मला अजूनही त्याचा एवढाच गौवा का केला जातो ते कळत नाही. तर कुठे प्रस्थापितला काय चॅलेंज दिलं? उलट प्रस्थापित व्यवस्थेला चॅलेंज देणारा रिझर्वेशनसारखा जो प्रश्न आहे त्याच्यावर तर मोदी बोलायलाच तयार नाहीत. त्याचं कारण वेगळं आहे की संघाचा मुळात सिद्धांत हाच आहे की हिंदू समाजातले अंतर्गत संघर्ष आहे ते वाढू द्यायचे नाहीत, ते सामाजिक समरसतेच्या सतरंजीखाली सारखे लोटत राहायचे. आणि तिथे परत असं दिसतं की आता सत्तापदं आणि अधिकाराची पदं ही उच्चवर्णीयांची कमी करत जाणीवपूर्वक इतर जातींना दिली जातात. त्यामुळे एकीकडे मार्जिनलाइज समाजांना धाक आणि दुसरीकडे निवडक लोकांचं तुष्टीकरण, ही पुन्हा काँग्रेसची शैली आहे. परत कुठली प्रस्थापित व्यवस्था मोदींनी चॅलेंज केली? त्यांनी फक्त चॅलेंज केलं ते नेहरू घराण्याचे जी एक भारतीय मनावर पकड होती ती फक्त त्यांनी चॅलेंज केली हे म्हणता येईल. पण सरसकट काँग्रेसला देशद्रोही ठरवणं हे काही चॅलेंज देणं नाही. पण नेहरू, इंदिरा गांधी, त्याच्यानंतर फारसं राजीव गांधीबद्दल त्यांना बोलताच येत नाही, कारण राजीव गांधी अतिशय फार थोडा काळ पंतप्रधान होते. नंतर सोनिया आणि राहुल यांच्यात अटॅक करत राहणं हे काही व्यवस्थेला चॅलेंज नाही.
दुसरा मुद्दा असा तुम्ही म्हणालात की मोदींच्या लोकप्रियतेमध्ये नशिबाचा भाग आहे आणि कोणी इंटरनल चॅलेंजर उभा राहिला नाही. याच्यावर मला थोडंसं डिग डाऊन करायचं आहे की एवढ्या मोठ्या काँग्रेसमध्ये ज्यावेळेला काँग्रेस इन्व्हिन्सिबल वाटत होती त्यावेळी सुद्धा इंटरनल चॅलेंजर उभा राहिला. काँग्रेस आणि भाजपमध्ये आणि त्यावेळच्या नेत्यात आणि मोदींमध्ये असा काय फरक आहे की 9-9.5 वर्ष होऊ नये, 4 वेळेला मुख्यमंत्री राहिलेली व्यक्ती बाजूला होती पण ती चॅलेंजर म्हणून समोर येत नाही. असं वेगवेगळ्या क्षेत्रात घडतं तरीसुद्धा मोदींना चॅलेंजर उभा राहिला नाही भाजपमधनं, याचं गमक काय?
तीच तर संघाची ताकद आहे. वरून आलेलं निमूटपणे स्वीकारायचं हे ट्रेनिंग आपल्या मंडळींना देण्यात संघ अजूनही यशस्वी होतोय आणि तरी संघ टिकू नये असं करणारे खरं म्हणजे मग ती संघटना इनब्रिडिंगमुळे मरून जायला पाहिजे, पण तसं होत नाही आहे. 4 वेळा मुख्यमंत्री झालेला सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करायला तयार होतो. अर्थात सामान्य कार्यकर्ता आपलं म्हणायचं, त्यांना काही इतकं कचऱ्यात फेकून देणार नाही. महाराष्ट्रात पाहिलं ना आपण, देवेंद्र फडणवीस निमूटपणाने उपमुख्यमंत्री व्हायला तयार झाले. स्वाभिमानी माणूस म्हणला असता की मी आता एकदा मुख्यमंत्री राहिलोय ना, माझ्यावर ही पाळी आणू नका, पण वरून आलेली आज्ञा स्वीकारायची. हे कल्चर ही मंडळी यशस्वीपणे राबवताना दिसलेली आहे. आणि काँग्रेसमध्ये तसं नव्हतं. काँग्रेसमध्ये राज्याराज्यातले जे नेते होते ते त्या त्या राज्यात अतिशय पॉवरफुल होते आणि ते कोणाचे आज्ञाधारक नव्हते. म्हणजे स्वतःच्या राज्यात स्वतःच्या पद्धतीने त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं होतं आणि ते दिल्लीमध्ये नेहरू घराण्याच्या पुढे नतमस्तक होत होते, कारण त्यांच्याकडे दिल्लीमध्ये सत्ता ही नेहरू घराण्याच्या काय म्हणा वलय असेल, करिश्मा असेल, त्याच्यामुळे पहिली 40 वर्ष तरी दिल्लीची सत्ता त्यांना मिळत गेली. आणि त्यामुळे आपलं राज्य टिकवण्यासाठी दिल्ली सांभाळली पाहिजे. सुदैवाने भाजपच्या वाट्याला तसं काही आलेलंच नाही. आता इथून तो पिरियड सुरू होईल, म्हणजे इथून पुढे भाजपचं मध्ये सुद्धा काँग्रेससारखं कदाचित सुरू होईल की दिल्लीमध्ये भाजपच येणार, पण राज्यामधले त्यांचे जे नेते आहेत ते स्वतंत्रपणे उभे राहायला लागतील. आणि मग जितका संघ हा मागे पडत जाईल तितकं ह्या पद्धतीचं राजकारण राज्यामधनं सुरू होईल. पण अजून तरी संघाचं केडर हे भाजपला निवडणुकीमध्ये संपूर्णपणे मदत करतं, हे अजून तरी घडतं आहे. त्यामुळे केंद्र पातळीवर एक आयकॉन आणि राज्य पातळीवर स्वतंत्र आयकॉन असं भाजपचं अजून स्ट्रक्चर नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतंत्र स्थान होतं, पण दिल्लीत गेले तर नेहरू किंवा इंदिरा गांधी ज्या नंबरवरचे त्यांना मंत्री करतील तो नंबरच त्यांना स्वीकारावा लागत होता. असं भाजपमध्ये अजून एक 4-5 वर्ष जर त्यांच्याकडे केंद्राची सत्ता राहिली तर मग असं वातावरण निर्माण होऊ शकतं. आज नाही होणार असं म्हणता येईल,
2014 ते 23 या 9 वर्षात मोदींचा पॉप्युलॅरिटी इंडेक्स फारसा कमी झालेला नाही. मूड ऑफ the नेशनचे सर्वे वर्षातनं दोनदा येतात, इतर असंख्य सर्वे होतात. तर ह्या सगळ्याच्या पलीकडं पण म्हणजे प्रसंगोत्पात घडलेल्या घटना आणि उपलब्ध अपॉर्च्युनिटी किंवा नशीब याच्या पलीकडं असं मोदींनी काहीतरी केलं असेल ना की ज्याच्यामुळं ही कन्सिस्टन्सी राहती पॉप्युलॅरिटीमध्ये, डिस्पाईट काय बेरोजगारीचा प्रश्न असेल, डिस्पाईट इकॉनॉमिक डिस्ट्रेस असेल, असं काही आहे का?
मला तरी दिसत नाही. लोकांना पर्याय नाही आहे दुसरा, जे इंदिरा गांधींच्या वेळेला कारण होतं. तगडा विरोधकच नाही आहे ना कोणी. मी मगाशी म्हणलं पक्षात नाही, बाहेरही नाही. मी अगदी बाकी सगळं सोडून द्या, साधी देहबोली लोकांना पंतप्रधान म्हणून कशी व्यक्ती पाहायला आवडेल, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाचे सलगी देणे, तर त्या बाबतीत सुद्धा मोदींशी स्पर्धा करू शकेल असं ना BJPत कोणी आहे म्हणजे देहबोलीच्या बाबतीत नाही दिसत असं कोणी. आणि त्याहीपेक्षा आपल्या लोकांच्या डोक्यात अवतार कल्पना आहे बुवा. आपला समाज अजूनही लोकशाहीवर 100% विश्वास ठेवणारा नाही आहे. आपल्याला असं वाटतं की लोकशाही वगैरे चालू द्या, पण एक कोणीतरी असा येईल आणि तो हे सगळं शिस्तीला लावेल, मार्गाला लावेल. कारण इंदिरा गांधींनी त्यांचा करिश्मा कशातनं आला? एक नेहरूंची मुलगी म्हणून आला, बरोबर. दुसरं वयामुळे आला, म्हणजे त्यांच्या वेळेला सिंडिकेट म्हणून जी काँग्रेस होती हे सगळे त्यांच्यापेक्षा एका पिढीने किंवा दोन पिढ्यांनी वयाने जास्त होते. तिसरा आला, जसा निर्णय मोदींनी अजून काही घडवलेला दिसत नाही, तो त्यांनी बँकांचं नॅशनलायझेशन केलं आणि संस्थानिकांचे तनखे रद्द केले. इथे देशातला सगळा डावा राजकीय प्रवाह हा त्यांच्या बाजूने गेला. त्यावेळेला त्या अल्पमतच होत्या काँग्रेसची शकलं झाल्यामुळे, पण यांनी बाहेरून पाठिंबा देऊन त्यांचं सरकार टिकवलं या दोन निर्णयांच्या करता, कारण हे समाजवादी शैलीचे निर्णय होते. तर बँका नॅशनलाइज झाल्या, भ्रष्ट झाल्या, हा भाग सोडून देऊ आपण, आणि संस्थानिक सगळे राजकारणात येऊन पुन्हा लोकांच्या बोकांडी बसले, हाही भाग सोडून देऊ आता.
पण इंदिरा गांधींचा खरा धडाडीचा निर्णय म्हणजे बांगलादेशला त्यांनी मान्यता दिली. मला आठवतंय ज्यावेळेला लोकसभेत त्यांनी तो ठराव मांडला आणि तो पास झाला, विरोधी पक्षाचे लोकसुद्धा सद्गदित झाले. सगळ्यात जास्त जनसंघवाले खुश झाले, कारण पाकिस्तानचे 2 तुकडे झाले. अशा प्रकारच्या 4 निर्णयावरती आणि ती गरिबी हटावची घोषणा, या 5 मुद्द्यावरती इंदिरा गांधींचा करिश्मा तयार झाला. आणि तो 71 सालापासून मधली जर 2.5 वर्ष जनता पार्टीची सोडली तर राजीव गांधींना VP सिंगचं चॅलेंज निर्माण होईपर्यंत 15 वर्ष चालला. त्या तुलनेमध्ये मोदींचा कुठला निर्णय असा आहे? आणि त्यावेळेला सुद्धा म्हणजे इंदिरा गांधींनी चूक केली कुठली, की अलाहाबादच्या निर्णयावरती त्यांनी जर सुप्रीम कोर्टात अपील केलं असतं तर पुढलं सगळं बदललं असतं. तेवढी एक राजकीय अपरिपक्वता इंदिरा गांधींना भोवली, पण त्यांना भोवली तर सोडून द्या, देशाला भोवती की तेव्हापासून राजकारणाचे सगळे संदर्भच बदलून गेले. तसं मला गेल्या 9 वर्षात मोदींनी सगळ्या भारतीयांना आनंद वाटेल अशी कुठली गोष्ट मोदींच्यामुळे घडली आहे? बांगलादेश जसं मान्यता दिली आणि सगळ्यांना आनंद झाला, त्यांच्या समर्थकांना झाला, विरोधकांना झाला. 90,000चं सैन्य कैद केलं पाकिस्तानचं, सगळा देश खुश होता. वाजपेयी फक्त भानावर होते, नाही तर समाजवादीसुद्धा यायासूर मर्दिनी इंदिरा भवानी इथपर्यंत गेलेले होते. वाजपेयी सांगत होते की हा विजय भारतीय सैन्याचा आहे, एकट्या श्रीमती गांधींचा नाही. बाकी सगळे लोक वाहून गेले. तसं कुठे आहे? मोदींच्या प्रत्येक धडाडीच्या निर्णयाला कुठला तरी समाज अतिशय दुखावला जातोय आणि हे घातक आहे. म्हणजे प्रत्येक धडाडीच्या पावलामागे किंवा पावलाबरोबर एक रिस्कही आहे आणि आता तरी ती रिस्क बहुजन समाजाला आवडते. मुसलमानांच्या बाबतीत सुद्धा रिस्क आहे. एक तर मुसलमानांना अल्पसंख्य म्हणणं चूक आहे. अल्पसंख्याक म्हणजे डिक्शनरी ऑफ पॉलिटिकल टर्म्सप्रमाणे ज्यांना अल्पसंख्य म्हणायचं ते लोक देशाच्या लोकसंख्येच्या 1 ते 1.5%च्या आत पाहिजेत. मुसलमान कधीच 10%च्या खाली नाहीत, नव्हते आणि येणार नाहीत. मग एवढा मोठा समाज जर तुम्ही संशयग्रस्त किंवा भयग्रस्त असा ठेवणार असेल तर तुम्ही एक जळता निखारा घेऊनच धोरणं आखताय. मग सत्ता मिळत राहील तुम्हाला, पण मग देशामध्ये अशांतताही, असुरक्षितता वाढली तर अशांतता वाढेल. असं प्रत्येक निर्णयाला. आणि मी जसं म्हणलं तसं गरिबांच्या बाबतीत ज्या योजना राबवल्या जातात त्या जर गरिबांची उत्पादक श्रमशक्ती मारून टाकणाऱ्या असल्या तर ते देशाच्या अर्थव्यवस्थेचं नुकसान आहे. त्यामुळे पूर्णपणे राष्ट्रहिताचे असे सगळे निर्णय आहेत असं म्हणवत नाही. जो मोदी आणि इंदिरा गांधी यांच्यामधला मोठा फरक आहे.
याला असं म्हणता येईल का की राष्ट्रहिताच्या ज्या डेफिनेशन्स आहेत त्या कदाचित वेगवेगळ्या असू शकतील? आणि त्याच्या पुढचा मुद्दा असा की भाजपनं त्यांच्या मतदारांना जे कमिटमेंट दिलेले आहेत रिटर्नमध्ये त्यांच्या जाहीरनाम्यात की आम्ही कलम 370 हटवू, आम्ही राम मंदिराची पुनर्बांधणी करू, आम्ही ABC करू, ते मात्र Modi without any guilt deliver करताय. तर ही पद्धती, कारण तुम्ही आधीच्या उत्तरात कार्यपद्धती बोलला, तर मतदारांना जी कमिटमेंट आहे आणि ज्यासाठी बहुमत पाठीमागं आहे त्या बाबतीत कुठलाही गिल्ट न बाळगता डिलिव्हरी करायची, ह्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणा?
आपल्याकडे ज्या पद्धतीने निवडणुका होत आहेत अजूनही, त्याच्यात केवळ काय कमिटमेंट केली ती आणि ती पुरी झाली का नाही याचं पुढल्या निवडणुकीत कोणी विचार करतं असं काही दिसत नाही आहे. त्यामुळे हा मुद्दा लागू करता येईल, परंतु त्या पद्धतीची लोकशाही अजून आपल्याकडे आली नाही. दर निवडणुकीच्या वेळेला, विशेषतः राष्ट्रीय निवडणुकीच्या वेळेला, काही त्याच्या 3-4 महिन्यात काहीतरी घडतं आणि त्याच्यावरच सगळी निवडणूक वाहून जाते. आणि हे पुन्हा मी अगदी सगळ्या निवडणुकांच्या बाबतीत सांगू शकतो, मतदारांना केलेली कमिटमेंट आणि त्याची डिलिव्हरी किती झाली याचा अभ्यास करण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा आपल्या देशामध्ये अजून तितक्या सक्षम उभ्या राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळे हे जे आहे ना की मतदारांना दिलेली आश्वासनं पूर्ण केली, त्याचासुद्धा स्टॅटिस्टिकल अभ्यास झाला पाहिजे.
अजून एक भाग येतो तुमच्या या सगळ्या उत्तरांमधून, ते म्हणजे मोदींचं आणि भाजपचं राजकारण आणि विशेषतः याच्यामधली जातीय गणित, की OBCमध्ये पण यादवेत्तरमध्ये त्यांनी उत्तर प्रदेशात केलं, त्याच्यानंतर आत्ता वेगवेगळ्या जाती समुदायांना प्रतिनिधित्व दिलं. तर मोदींचं राजकारण आणि जाती व्यवस्था ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
जाती काही एवढ्या लवकर जाणार नाहीत हे आता स्पष्ट झालं आहे. जातीवरनं आरक्षण या धोरणाचा पुनर्विचार करण्याची वेळ आलेली आहे. आरक्षण स्वीकारलं तेव्हा 10 वर्षांनी रिव्ह्यू करायचा असं ठरलेलं होतं, तो रिव्ह्यू आज तागायत झालेला नाही. त्यामुळे निवडणुकांचं राजकारण हे राहणारच, जातीही राहणार, परंतु आरक्षणामुळे क्रिमी लेअर तयार होतोय. त्याचे आणि त्याच्या जातीच्या इतर लोकांचे संबंध हे काही फारसे सौहार्दाचे आहेत असं मला वाटत नाही. आत्ता कसं झालं आहे, ज्यांना आरक्षण आहे त्या जातीमध्ये संघर्ष आहेत. सोशल इंजिनिअरिंग भाजपचं काय आहे, तर त्या त्या जातीतलं नवीन नेतृत्व असतं, त्याला हाताशी धरायचं, एवढंच आहे सोशल इंजिनिअरिंग सध्या. आणि हे भाजपच्या आधी किंवा भाजपनी मायावतींच्या बरोबर करून पाहिलं. ती जी घोषणा होती की हाथी नाही गणेश है, ब्रह्मा विष्णू महेश है, ही जी उत्तर प्रदेशमधली घोषणा होती ते सोशल इंजिनिअरिंग नव्हतं, ते वोट बँकचं इंजिनिअरिंग होतं असं आपण म्हणू, कॅल्क्युलेशन होतं. सोशल इंजिनिअरिंग कशाला म्हणायचं की ज्या वेळेला त्या दोन सोसायटीजमधले संघर्ष कमी होऊन सौहार्दाचं वातावरण हे वाढेल, नंतर आंतरजातीय विवाह व्हायला लागतील. ते सोशल इंजिनिअरिंग हे शब्द वापरायला फार जास्त प्रतिभा पाहिजे किंवा त्याला जोड दिली पाहिजे की it will be social as well as cultural as well as emotional integration. Social इंजिनिअरिंगपेक्षा social integration, नुसती समरसता म्हणजे नाही, समरसता म्हणजे सगळ्यांनी सार्वजनिक ठिकाणी एकत्र यायचं. त्यामुळे हे सगळं इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणतो किंवा ॲरिथमेटिक असं म्हणूया आपण, हे निवडणुकीच्या राजकारणाच्या पलीकडे आहे की नाही इथे त्याची खरी परीक्षा होईल आणि ते कळायला वेळ लागेल. उदाहरणार्थ मायावतींनी करून पाहिलं सोशल इंजिनिअरिंग, म्हणजे मला 14 साली बहुजन समाज पार्टीने पुण्यातनं उभे राहणार का विचारलं तर त्याचा जो सोशल इंजिनिअरिंगचा पुरावा होता की पुण्यातनं म्हणजे ब्राह्मणच उमेदवार दिला पाहिजे वगैरे. मी त्यांना म्हटलं मी योगायोगाने ब्राह्मण आहे, पण ते म्हणले नाही पुण्यातनं म्हणजे आम्हाला ते बघावं लागणार वगैरे. पण तेही पुन्हा निवडणुकीपुरतं होतं, मतं मिळवण्यापुरतं होतं. आणि ही आपल्या लोकशाहीची सार्वत्रिक काय म्हणूया व्यथा आहे की निवडणुका जिंकण्यापलीकडे लोकशाहीमध्ये जे इतर सांस्कृतिक बदल अपेक्षित आहेत तिकडे काही फारसं कोणाचं लक्ष नाही आहे.
शेवटच्या प्रश्नाच्या आधीचा पेनल्टीमेट प्रश्न असा आहे की भाजपनं, विशेषतः नरेंद्र मोदींनी, आपण मोदी या फेनॉमिनाबद्दल बोलतोय म्हणून, पॉलिटिकल स्पेस आणि इंटलेक्च्युअल स्पेस यांना अधिक लांब नेलं का? की इंटलेक्च्युअल स्पेसमध्ये काही चालू दे, त्याचा माझ्या पॉलिटिकल स्पेसशी काही संबंध नाही, त्याचं ना दडपण आहे ना त्यांना प्लीज करण्यासाठी प्लेईंग टू the gallery मी काही करतोय. तर हा जो फरक narendra modi यांनी केला असं वाटतं, हा केलाय का? आणि केला असेल तर त्याचे चांगले वाईट काय परिणाम?
हा फरक फक्त मोदींनी केलेला नाही, सगळ्यांनी केलेला आहे. थोडं वैयक्तिक सांगायचं म्हणजे एकदा प्रमोद महाजननी मला विचारलं, तू पक्षात केव्हा येणार? ज्या वेळेला अटलजींचं स्थिर मंत्रिमंडळ आलं, म्हटलं मी यायला तयार आहे. दोन गोष्टी, एक, खुली अर्थव्यवस्था तुम्ही मान्य केली पाहिजे. आणि आम्ही असं ठरवलं होतं की फोरम ऑफ फ्री एंटरप्राईजसारखा नवीन फोरम स्थापन करायचा आणि अरुण शौरी, प्रमोद महाजन हे त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष करायचे आणि मी त्याचा जनरल सेक्रेटरी म्हणून काम करेन. इथपर्यंत आमचं बोलणं आलेलं होतं.
तर म्हटलं मी असं काम करायला जास्त तयार आहे, पक्षात मला बोलवू नको. म्हटलं काय अडचण काय? म्हटलं मला गॅरंटी पाहिजे की तुम्हाला निवडून येता येणार नाही म्हणून तुम्ही गप्प बसा. हे वाक्य मला कधीही ऐकावं लागतं कामा नये. तो म्हणलं ऐसी गॅरंटी कोण दे सकता है? तर ही स्पेस आहेच. नेहरूसुद्धा, आपण खूप नेहरू इंटेलेक्च्युअल्सना जवळ सांभाळून होते वगैरे, हे भ्रम आहेत आपले. किंबहुना राजा आणि इंटेलेक्च्युअल हे वेगळे असलेच पाहिजेत. फक्त इंटेलेक्च्युअल खरा इंटेलेक्च्युअल पाहिजे, तो विकाऊ असता कामा नये. त्यामुळे ही स्पेस कमी कोण करतं? जे विकाऊ इंटेलेक्च्युअल कमी करतात, पण ते तिथे जाऊन काही उपयोग नाही. आणि जे खरे इंटेलेक्च्युअल आहेत, आणि मी आत्ता नाही म्हणत, 14 साली BJPचे इंटेलेक्च्युअल कोण कुठे आहेत असा इंग्लिश प्रेसमध्ये पुन्हा प्रश्न विचारला गेला. त्याच्यावर मी मराठीत उत्तर दिलं होतं त्यावेळेला की इंटेलेक्च्युअल BJPचा किंवा काँग्रेसचा नसतो. इंटेलेक्च्युअल ही एक पॉवर आहे, ही एक संस्था आहे, म्हणजे इन्स्टिट्यूशन या अर्थी, ती कुठल्या पक्षाला बांधलेली नसते. जसजशी लोकप्रियता वाढत जाते ना, तसं इंटेलेक्च्युअल्सना आपण एकटे पडलो, आपलं कोणी ऐकत नाही, आपल्याला कोणी विचारत नाही, अशी जाणीव व्हायला लागते आणि मग ते तक्रार करायला लागतात. पण जे स्वतःला इंटेलेक्च्युअल म्हणून घेतात ते अप्रिय सल्ला देतील, जसे वि म दांडेकर वगैरे होते, असं काही मला वाटत नाही. त्यामुळे ही स्पेस कृत्रिमपणाने कमी करूनही काही उपयोग नाही. मुळात मी म्हणलं तसं अजून आपल्याकडे किसिंगर निर्माण झालेला नाही. ही फॅक्ट आहे की निक्सनच किसिंगरला बोलवू शकतो, किसिंगर निक्सनला अध्यक्ष नाही करू शकत किंवा सांगू नाही शकत मला घ्या म्हणून. पण किसिंगरला ती हिंमत होती की याने आपल्याला बोलावलंय, आता आपल्या डोक्यातलं जे जगाचं राजकारण आहे ते आपल्या पद्धतीने त्यांनी ते धोरण सगळं अमेरिकेच्या गळ्यात मारलं. आणि किसिंजरची मुख्य अचिव्हमेंट काय, तर दोन ध्रुवामध्ये वाटलेलं जग त्यांनी तीन ध्रुवांचं केलं, की चायना हा तिसरा, चीन हा तिसरा ध्रुव त्यांनी निर्माण केला. आणि त्याचा फायदा घेऊन चीन अजूनही जागतिक राजकारण डॉमिनेट करते आणि त्याचा प्रभाव वाढत चालला आहे. असे इंटेलेक्च्युअल आहेत का आपल्याकडे, असा प्रश्न आहे. त्यामुळे ही स्पेस कमी झाली तरी काही उपयोग नाही. मी जर सुरुवातीला म्हणलं ना, भाडोत्री बिरबल वाटेल तेवढे मिळतील आपल्याकडे, पण मिस्टर प्राईम मिनिस्टर तुम्ही असं म्हणताय पण हे चुकीचं आहे, हे तुम्ही दुरुस्त करा, हे तुम्ही मागे घ्या.
कारण तुम्ही जर ही चूक दुरुस्त केली तर त्याचा संबंध देशावर परिणाम होईल आणि लोकांना आनंद होईल, तुम्हाला क्रेडिट मिळेल, असं सांगणारे लोकच नाही आहेत ना.
शेवटचा प्रश्न, हे जे काही मोदींचं राजकारण आहे, अजून एक निवडणूक आहे, विरोधक आहे असं म्हणतात की कदाचित मोदीच परत निवडून येतील, हे सगळं कुठल्या दिशेला जातंय असं वाटतं?
देशाचा दूर पल्ल्याचा विचार केला तर हे राजकारण आरोग्यपूर्ण नाही आहे. मोदींचा पक्ष, मोदींच्या मागे उभी असलेली संघटना यांचा विचार केला तर ते भाजपच्या अल्पकाळ फायद्याचं ठरेल. अल्पकाळ म्हणजे अजूनसुद्धा 1-2 निवडणुका हे सगळं चालू ठेवून यशस्वी होता येईल. मुळात संघाला विचारलं पाहिजे की तुम्हाला हेच हिंदुत्व म्हणजे तुम्हाला हेच अभिप्रेत आहे का, का संघाचे काही वेगळे विचार आहेत? आणि असा मोठा एक प्रवाह आहे की तो मोदी संघापासून स्वतःला वेगळं करू पाहतायत. आणि ही गरजही असेल कदाचित राजकारणाची की संघ आणि भाजप हे दोन खऱ्या अर्थाने, संघाने खऱ्या अर्थाने नॉन पॉलिटिकल व्हावं आणि भाजपने खऱ्या अर्थाने एक स्वतंत्र पक्ष म्हणून उभं राहावं. परंतु लाँग टर्ममध्ये मला या सगळ्या पॉलिसी चिंताजनक वाटतात आणि त्यामुळे आम्ही असं म्हणतो. नाही तर लोकांचं मला म्हणणं तेच आहे की तुम्हाला मोदींना तुमचा विरोध का? म्हटलं आमचा मोदींना विरोध नाही, कारण आम्ही विरोध करून काही फरक पडणार नाही आहे. पण प्रश्न असा आहे, मला जे दूर पल्ल्याचं दिसतं त्याच्यामध्ये हे मला सगळे तात्पुरत्या मलमपट्ट्या किंवा तात्पुरत्या अरेंजमेंट दिसतात, त्याच्यामध्ये चिरंतन टिकणारं मूल्यही दिसत नाही आणि शैलीही दिसत नाही. आणि म्हणून काळजी घ्यायला पाहिजे. मोदी लोकप्रिय आहेत ना, म्हणूनच त्यांचा आपल्यावर राग होईल ही शक्यता स्वीकारून त्यांना चार शहाणपणाच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. त्यामुळे माझा तर भाजप, संघ परिवार, मोदींचे सगळे चरित्रकार, सल्लागार, स्तुतीपाठक या सगळ्यांना माझी एक विनंती आहे की जरा पुढचा विचार करा, लांबचा विचार करा. म्हणजे साधं होऊ नये तसं अशी माझी इच्छा आहे. पण समजा मोदी आजारी पडले, कोण आहे तुमच्याकडे? मोदींनी हा विचार केला पाहिजे की माझा उत्तराधिकारी कोण असेल, तो कसा असेल. शेवटी मोदीसुद्धा आता 75च्या जवळ आलेले. वाजपेयींच्यासारखं त्यांना ॲक्टिव्ह लाईफ अजून समजा 10 वर्ष आहे असं दिसलं तरी 10 वर्षांनी पुन्हा हीच शैली चालू राहिली ना तर हाच प्रश्न येईल. काँग्रेसनी तो राजीव गांधीपर्यंत तरी वेगळ्या पद्धतीने सोडवला की देश पातळीवर त्या घराण्यातली माणसं असतील, राज्य पातळीवर मग त्यांचे हुजरे असतील. पण what is their planning for future, म्हणजे for the nation, for the party, for the succession. आता वेळ आलेली आहे की या दैदिप्यमान यशाचा वारसा कोणाकडे जाणार, त्याची गुणसंपदा काय असणार आणि त्याबरोबर या देशाचा स्किल सेट काय असेल. 2050 साली भारत देशात जगात तिसऱ्या नंबरवर येईल. अरे कित्येक गोष्टी तर आपण पहिल्या नंबरवर आहोत, त्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत. तो नंबर खाली नेला तरीसुद्धा देशाचं फार मोठं कल्याण आहे. काल पुन्हा आहे की पुन्हा 3 नंबरला, म्हणजे नेमकं काय हे तुम्ही बोलताही चांगलं आहे, पण 3 नंबरला तरी आत्ता युरोपियन कम्युनिटी, अमेरिका, चायना अर्थव्यवस्थेत तरी व्यापारात तरी तुमचा चौथा नंबर हे ठरलेलं आहे. मग कुठल्या बाबतीत तुम्ही 3 नंबरला असणार आहात? तर याच्यासाठी जो एक स्वतंत्र विचार विनिमय व्हायला पाहिजे आणि राजकारण बाजूला ठेवून या प्रश्नांची चर्चा झाली पाहिजे. ज्या गांभीर्याने अजेंडा मांडला पाहिजे नॅशनल, तो पुन्हा निवडणुकापुरताच मांडला जातो. त्यामुळे हे सगळं राजकारण कोणाचा करिश्मा, मोदीत्व किंवा त्यावेळेला जसं इंदिरा is India आणि इंडिया is Indira वगैरे, याच्या पलीकडे 50 वर्षानंतरही आपण नेत नसलो तर मग मधली 50 वर्ष आपण पूर्णपणे सत्कारणी लावली नाहीत हे तरी आपल्याला मान्य करावं लागेल आणि ते मान्य केलं की दुरुस्त करावं लागेल.
सर, तुमचे खूप खूप आभार. खूप वेगळे इन्साईट लोकांना विचार करायला लावणारे, पटतील न पटतील त्यांचा प्रश्न आहे, तुम्ही मांडलेत. परत परत भेटत राहू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.